पांढरे शुभ्र असे तांदळाचे vafevarche papad आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला कळेल. चला रेसिपीला आता पटकन सुरुवात करू. सारखे पातळ पापड झालेले आहे आणि हे पापड अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात. हा जर व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत जर बघाल ना तर तुम्हाला विकतचे पापड आणण्याची काही आवश्यकता नाही. इतके सुंदर होतात आणि फुलतात सुद्धा, डबल टिबल होतात. ही रेसिपीला अतिशय सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला हे पापड करून दाखवणार आहे.
अंता काय करताय तू?
मी तांदळाचे पापड करत आहे वाफेवरचे.
अरे वा, छान.
2 ग्लास इथे मी तांदूळ घेतले आणि याला 2 दिवस पाण्यामध्ये भिजवले आणि प्रत्येक दिवशी आपण याचं पाणी काढून टाकायचं. आणि आजचा तिसरा दिवस आहे, आता तिसऱ्या दिवशी पाणी पूर्ण काढून टाकणार आहे. स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचे आहे जोपर्यंत त्याचा वास जात नाही असा. आणि नंतर काय करायचं, आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये तांदूळ टाकायचे आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून आपल्याला नंतर मग त्याची बारीकशी अशी पेस्ट करायची आहे, बिलकुल बारीक, जशी आपण डोश्याला करतो ना त्याच्याही पेक्षा बारीक अशी पेस्ट करायची आहे. बघा मी तुम्हाला दाखवते. बघा अशा प्रकारे आपल्याला तांदळाचं दूध काढून घ्यायचं आहे पांढरं शुभ्र, आणि लगेच मग आपण त्याला फिरवून घ्यायचं किंवा तुम्ही आता त्याला अर्धा घंटा पाऊण घंटा ठेवू शकता किंवा लगेच तुम्ही पापडं करू शकता. खूप जाडही नाही खूप पातळही नाही, इतकं आपल्याला भिजवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता 2 चमच मी आता तीळ टाकलेले आहे आणि नंतर आपलं साधं मीठ टाकायचं, 1 चमच मीठ टाकायचं, बाकी काही टाकायचं नाही. जिरं टाकू नका, जिरं टाकलं तर काय होते, पापडं असे लालसर दिसतात आणि दिसायला चांगलं दिसत नाही. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यात थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि कापडाच्या साहाय्याने आपल्याला ताटावर मागून पुसायचं आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला लावायचं नाही ते तेल, फक्त एखाद्या वेळेसच आपल्याला कापडाने पुसून घ्यायचं आहे. नंतर एक पळी आपल्याला ते मिश्रण घ्यायचं आहे आणि नंतर चमच्याने आपल्याला फिरवायचं आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं, खडखड पाणी झालं की त्यावर ताट ठेवायचं आणि वरून कोरडं झालं की लगेच आपल्याला काय करायचं, तो ताट आपल्याला पलटून द्यायचा आहे खालच्या बाजूने. 2 मिनटं झाले की लगेच आपल्याला बघायचं आहे. तोपर्यंत दुसरा पापड आपण तयार करून ठेवायचा आहे. इथे आता आपल्याला 2 ते 3 ताटं लागणार आहे आणि नंतर थंड झाल्यावर आपल्याला तो पापड काढायचा आहे आणि एका कापडावर ठेवायचा आहे. आता हे पापड सांगू का, घरामध्येच वाळतात, पंख्याच्या खाली तुम्ही वाळू शकता. अशा प्रकारे आता परत मी तसेच पापड करणार आहे.
2 ताटावर पापड झालेले आहे आणि तिसरा ताट आता मी गंजावर ठेवलेला आहे. 3 ताटाचं कमीत कमी आपल्याला ताटं लागतात आणि अतिशय पांढरे शुभ्र पातळ असे होतात आणि लवकर लवकर निघतात, काही जास्त वेळ लागत नाही. अशाच प्रकारे आता सर्व पापडं आता आपण करून घेणार आहे. मी तुम्हाला डबल टिबल तोच व्हिडिओ दाखवून राहिलेला आहे की पापडं कसे ठेवायचे पाण्यावर आणि ताट कसं पलटायचं. पाणी कमी झालं ना तर परत आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि परत उकळायला ठेवायचं. आणि आपल्याला ब्लेडच्या साहाय्यानेच हे पापडं काढायचे आहे थंड झाल्यावर आणि नंतर आपल्याला कापडावर टाकायचे आहे. किंवा तुम्ही घरी कोणी जर असेल तर त्याची मदतसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता माझे मिस्टर मला थोडेसे मदत करायला आलेले आहे आणि त्यांनीसुद्धा 10 ते 12 असे पापड मला काढून दाखवलेले आहे. आणि वाळलेले जे पापड असतात ना ते एका परड्यावर काढायचे, म्हणजे पलटून द्यायचे आपल्याला, नाहीतर काय होते ते वाकडे होऊन जातात. याच्याकडे मात्र थोडंसं लक्ष द्यायचं, कारण सरळच पापडं आणि टाईट पापडं चांगले दिसतात गोल. आता मी तसेच करत आहे. वाळलेले पापडं आता मी एका परड्यावर काढून घेत आहे आणि पंख्याच्या खालीच हे पापडं मी सोकत आहे. पूर्ण पापडं आता बघा बरेच पूर्ण पापडं आता हे पंख्याच्या खाली असे पूर्ण सोकून गेलेले आहे. आणि नंतर काय करायचं, तरी पण आता याला आपल्याला ऊन द्यायची आहे. मग काय करायचं, दुसऱ्या दिवशी तुम्ही उन्हामध्ये कमीत कमी 1 ते 2 तास तरी खडखडीत आपल्याला उन्हामध्ये वाळून द्यायचे आहे, कारण वर्षभर आपल्याला टिकवायचे आहे. आणि तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पापड टाकायचा. पापड टाकल्याबरोबरच पापड असा पटकन फुलून येतो. याच्यामध्ये कोणताही पापड खार टाकलेला नाही, काहीच टाकले नाही मी, तरी पण हे पापड अतिशय सुंदर होतात. तुम्ही नक्की अशा प्रकारे पापड करून बघा. जर तुम्ही असे पापड कराल ना तर तुम्ही कधीच मार्केटचे पापड तुम्ही घेणार नाही. मार्केटच्या पापडापेक्षाही अतिशय सुंदर असे पापड होतात आणि खुसखुशीत होतात. तोंडात टाकल्याबरोबरच असे हे विरघळणारे असे तांदळाचे वाफेवरचे पापड आहे. हा पापड तोंडात टाकताच विरघळणारा पापड आहे. आता मी तुम्हाला पूर्ण हा पापड तोडून दाखवला आहे. अतिशय खुसूर खरमुऱ्यासारखा हा पापड होतो, बिलकुल खुसूर खुसूर लागतो. नक्की तुम्ही असा पापड करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.